सहकार भारती पंढरपूर जिल्हा कार्यकारिणी जाहीर. सहकार भारती महाराष्ट्र प्रदेशाचे संघटक माननीय शरदजी जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत व विभाग प्रमुख संतोषजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार भारती पंढरपूर जिल्हा कार्यकारिणी 2025 ते 27 ची अधिकृत घोषणा करण्यात आली. नवीन कार्यकारिणीत सहकारी साखर कारखाना जिल्हा प्रकोष्ठपदी उमेशजी परिचारक यांची, तर पंढरपुरातील ख्यातनाम प्रज्ञावंत व्यावसायिक CA Rajendra Vilas Bajaj यांची अध्यक्षपदी, शिवानंद बोरामणी यांची महामंत्रीपदी, तर ॲडव्होकेट प्रशांत बिचुकले यांची संघटन प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. या नवीन कार्यकारिणीत अनेक उत्साही व कार्यसमर्थ सहकारी कार्यकर्त्यांचा समावेश आहे. सहकार क्षेत्रातील नवचैतन्याची सुरुवात झाली आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सहकार गीतानं झाली आहे. दुग्ध प्रकोष्ठ प्रदेश प्रमुख उमेश विरधे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत व परिचय करून दिला. त्यांनी सहकार भारतीचे संस्थापक श्रद्धेय लक्ष्मणराव इनामदार व सहकार तपस्वी सुधाकर पंत परिचारक यांना अभिवादन करून सहकार भारती या संस्थेच्या 1988 पासूनच्या वाटचालीचं अवलोकन उपस्थितांना दिलं. माननीय शरदजी जाधव यांनी सहकाराच्या वाढत्या भूमिका, केंद्रीय सहकार मंत्रालय तसंच मेक इन इंडिया, स्टार्टअप इंडिया या उपक्रमातील सहकार क्षेत्राचं योगदान विशद केलं. विविध प्रशिक्षण उपक्रम व उद्योग संधींची माहिती देत सहकार चळवळीचं भविष्य भक्कम असल्याचं ते म्हणाले. कार्यक्रमाला पांडुरंग सहकार कारखान्याचे माजी चेअरमन दिनकरभाऊ मोरे, पंढरपूर बँकेचे चेअरमन सतीशराव मुळे, जिल्हा संघचालक डॉक्टर रमेश सिद्ध, युवक नेते प्रणव परिचारक, करमाळ्याचे कन्हैयालाल देवी, सूरज रोंगे, सहकार भारतीचे भोवाळकर तसेच पंचक्रोशीतील विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहविभाग प्रमुख नाना वाघमोडे, सूत्रसंचालन विशाल तपकिरे, तर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याचं नियोजन गणेश हरिदास यांनी केलं. कार्यक्रम अत्यंत उत्साही व प्रेरणादायी वातावरणात पार पडला असून नूतन कार्यकारिणी सहकार क्षेत्रात नवचैतन्यानं कार्य करण्यासाठी सकारात्मक ऊर्जा प्राप्त झाली आहे.